मध्ये काही जी गोष्ट
6 महिने झाले दादा, 2 महिने, 2 दिवसाचा विषय नाही.
नाही, नाही, आधीचा जो विषय होता तो अलग आहे, आताचा जो काही विषय आहे तुमचा तो अलग आहे.
आमचं काहीच म्हणायचं नाही, फक्त तो अतिक्रमण.
लहान लहान मुलांना घेऊन फिरतोय दादा आम्ही, लहान लहान मुलांना घेऊन फिरतोय.
विषयांतर होतच राहतो. विषय वाढतच राहतो.
विषयांतर होत असतात, पण याला जे काही आहे याला थोडासा टाइम लागणार.
आतापर्यंत तरी आम्हाला रिस्पॉन्स जर दिला असता याच्या आधी काहीतरी, पण आम्हाला कोणी रिस्पॉन्स दिलाच नाही त्या टायमाला. आता प्रत्येक ठिकाणी
6 महिने स्वतः कारवाई करू. तुम्ही थोड्या दिवसात उठून 5-6 दिवसानंतर जे होईल ते आम्ही स्वतः करू. तेव्हा नंतर आम्हाला असंच मिळालं ना सर, काय कारवाई होती त्याच्यानंतर सांगा बरं. हेच म्हणतात प्रत्येक एक व्यक्ती आम्हाला हेच म्हणतो की आम्ही कारवाई करतो, आम्ही कारवाई करतो, पण त्याचं उत्तरच मिळत नाही सर आम्हाला.
असं असतं, कोणत्याही गोष्टीला जे काही आहे आपण इमोशनली कायद्याची त्याच्यामध्ये सामाजिक निर्माण होऊ शकतो.
तर
तो आमचा हक्काचा ओपन फेस आहे सर, तो आम्हाला ओपन पाहिजे.
सुव्यवस्था सुद्धा बिघडू शकते. याच्यामध्ये जे काही आहे ते नियमाला अनुसरून काय आहे ते आम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकतो. आता हे जे काही आहे तुम्हाला आता याच्या अनुषंगाने आम्ही जे काही विनंती करतो शेवटी याला जो काही टाइम लागणार आहे ते रिअली.
आणि सर, आमच्या गावामध्ये ग्रामसभा आहे.
माझं नाव शारदा चौधरी. इथे व्हिडिओ साहेब, इथं या महिलांनी उपोषण चालू केलेलं आहे. आजचा दुसरा दिवस आहे उपोषणाला. इथे व्हिडिओ साहेब येऊन गेले आणि त्यांनी आम्हाला कागदही दिला उपोषण स्थगित करण्याचा, पण त्याच्यावर त्यांचा सही शिक्का वगैरे काहीच नव्हतं. त्यासाठी आम्ही हे उपोषण स्थगित करणार नाही आम्ही.
सोनी किशोर चौधरी. आम्ही तो उपोषणाचा दुसरा दिवस आहे सर आमचा. तिथं साहेब आले होते, पत्र दिलं, पण त्यांची सही शिक्का नव्हता तिच्यावर. त्याच्याकरता आम्ही उपोषण हटवणार आणि तो उपोषणालाच बसू, जिथपर्यंत बसू सर, जिथपर्यंत आमचं अतिक्रम काढता येणार नाही तिथपर्यंत. आणि त्यांनी आम्हाला हमेशाच म्हणतात की आम्ही करतोय करतो, पण आतापर्यंत काही करण्यात आलेले नाही. आणि जिथपर्यंत आम्हाला 5 बायांना जर काही झालं तर त्यांची जिम्मेदार सरकारच राहील.
स्थळी भेट दिली, काय उपोषणकर्त्याचं काय म्हणणं होतं?
त्यांचं जे काही आहे त्यांना सांगितलं की जे काही तुम्ही बसलेले आहात त्याच्यासाठी प्रशासनाला जे काही 10 ते 15 दिवसाचा कालावधी लागणार आहे. तसं ग्रामपंचायतीनं जे काही ठराव पारित केलेला आहे त्या अनुषंगाने जे काही आहे पोलीस प्रशासनाची मदत घेऊन ते पुढील कारवाई करतील. आणि त्यांना त्या अनुषंगाने ते आम्ही विनंती केलेली आहे की आपण एक साधारणतः एक थोडंसं उपोषण स्थगित करावं.
त्यांनी मान्य केलं का सर?
नाही, त्यांनी जे काही आहे त्यांचं असं म्हणणं आहे की वरिष्ठ कार्यालयातून पाहिजे, परंतु इथे जे आहे ग्रामपंचायत सक्षम प्राधिकारी आहे आणि ठीक आहे पोलीस प्रशासन सुद्धा इथे सक्षम आहे. ज्या अधिकाऱ्यांचा डायरेक्ट असा संबंध येत नाही ते त्यांच्याकडून मागणं ते काही उचित होत नाही. ठीक आहे.
ठीक आहे, thank you.